नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पुणे प्रशासकीय विभागातील जिल्ह्याचे पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे असलेले प्रश्न या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न नंबर 1, पुणे जिल्ह्यातील पहिले ऊस संशोधन केंद्र कोणते? उत्तर आहे मांजरी. प्रश्न नंबर 2, संत तुकडोजी महाराजांचे जन्मगाव कोणते? उत्तर आहे यावली. प्रश्न नंबर 3, लोहगाव विमानतळ कोठे आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न नंबर 4, सातारा जिल्ह्यात सध्या किती पोलीस उपविभाग आहे? उत्तर आहे 7. प्रश्न नंबर 5, महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कुठे आहे? उत्तर आहे सांगली. प्रश्न नंबर 6, सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या किती आहे? उत्तर आहे 11. प्रश्न नंबर 7, आंबा हे पर्यटन स्थळ कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे शाहूवाडी. प्रश्न नंबर 8, माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे जुन्नर. प्रश्न नंबर 9, कृष्णा व वेण्णा या दोन नद्या संगम कोठे झालेला आहे? उत्तर आहे माहुली. प्रश्न नंबर 10, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी राखीव आहे? उत्तर आहे हरिण. प्रश्न नंबर 11, सोलापूर जिल्ह्यातील माळढोक पक्षाचे आश्रयस्थान कुठे आहे? उत्तर आहे नान्नज. प्रश्न नंबर 12, पुणे जिल्ह्यातील सर्वात पूर्वेचा तालुका कोणता? उत्तर आहे इंदापूर. प्रश्न नंबर 13, पन्हाळगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न नंबर 14, मुळा मुठा नद्यांच्या काठावर कोणते शहर वसले आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न नंबर 15, कृष्णा नदीचा उगम कोठे झालेला आहे? उत्तर आहे महाबळेश्वर. प्रश्न नंबर 16, सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे कृष्णा. प्रश्न नंबर 17, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे कोणत्या शहरास म्हटले जाते? उत्तर आहे इचलकरंजी. प्रश्न नंबर 18, पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे मुठा. प्रश्न नंबर 19, कृष्णा व कोयना प्रीती संगम कोठे आहे? उत्तर आहे कराड. प्रश्न नंबर 20, उजनी धरण कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे माढा. प्रश्न नंबर 21, कोल्हापूर शहरातील साठमारी हा परिसर कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे कुस्ती. प्रश्न नंबर 22, उजनी धरणाचे जास्तीत जास्त फायदा होणारा जिल्हा कोणता? उत्तर आहे सोलापूर. प्रश्न नंबर 23, संत ज्ञानेश्वरांची जिवंत समाधी कुठे आहे? उत्तर आहे आळंदी. प्रश्न नंबर 24, सातारा जिल्ह्यातील नगरपंचायत कोणती? उत्तर आहे मलकापूर. प्रश्न number 25, Central Water and Power Research Station महाराष्ट्रात कुठे आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न नंबर 26, प्रतापगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सातारा. प्रश्न नंबर 27, कोल्हापूर शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? उत्तर आहे पंचगंगा. प्रश्न नंबर 28, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा कुठे आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न नंबर 29, चांदी कामासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापुरातील ठिकाण कोणते? उत्तर आहे हुपरी. प्रश्न नंबर 30, आगा खान पॅलेस कुठे आहे? उत्तर आहे पुणे.
प्रश्न नंबर 31, महाराष्ट्रातील महिला खुले कारागृह कुठे आहे? उत्तर आहे येरवडा जेल, पुणे. प्रश्न नंबर 32, कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे कोठार म्हणतात? उत्तर आहे सोलापूर. प्रश्न number 33, film and television institute कुठे आहे? उत्तर आहे पुणे. राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न नंबर 35, चादरीच्या उत्पन्नासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? उत्तर आहे सोलापूर. प्रश्न नंबर 36, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कुठे आहे? उत्तर आहे पुणे. प्रश्न नंबर 37, अजिंक्यतारा किल्ला कुठे आहे? उत्तर आहे सातारा. प्रश्न नंबर 38, विद्येचे माहेरघर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? उत्तर आहे पुणे. प्रश्न नंबर 39, पुणे जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? उत्तर आहे लोणावळा. प्रश्न नंबर 40, कृष्णा येरळा नद्याचा संगम कुठे झालेला आहे? उत्तर आहे ब्रह्मनाळ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. धन्यवाद.